लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा पोलीस दल आता अलर्ट मोडवर आहे. मार्च आणि एप्रिल महिन्यात जिल्ह्यातील विविध तेवीस पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवर असलेल्या अट्टेल सराईत वॉन्टेड असलेल्या एकूण एक हजार तीनशे एकोणीस गुन्हेगारांना नॉन बेलेबल वॉरंट बजावण्यात आलं असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. लोकसभा निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस पथकांची गुन्हेगारांच्या हालचालींवर करडी नजर आहे. शिवाय पोलीस ठाण्याच्या हद्दीत पथसंचलन करण्यात आलंय. लातूर लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होत आहे. जिल्ह्यातील संवेदनशील मतदान केंद्रावर पोलीस यंत्रणेची नजर राहणार आहे. काही मतदान केंद्रावर व्हिडिओ चित्रीकरणही करण्यात येणार आहे. त्यासाठी त्या त्या मतदान केंद्रावर तगडा बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. पोलीस दलाकडून प्रत्येक गावात दंगा काबू पथक, शीघ्र कृती दल, चार्ली पथक पोलिसांच्या पेट्रोलिंग करण्यात येत आहे. यासाठी पोलीस अधिकारी, अंमलदारांचा समावेश असलेले पथ संचलन करण्यात आले. यामुळे लोकात सुरक्षिततेची भावना वाढीस लागण्यासाठी मदत होणार आहे. निवडणूक काळातील परिस्थिती हाताळण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर मॉकड्रिल करण्यात आली. लोकसभा निवडणूक काळात बंदोबस्तासाठी बाहेर जिल्ह्यातील मनुष्यबळ येणार आहे. संवेदनशील गावामध्ये मतदान केंद्रावर मोठा तगडा बंदोबस्त राहणार आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी, कर्मचारी, राज्य राखीव दलाच्या जवानांच्या तुकड्या तैनात करण्यात येणार आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांवर विशेष नजर राहणार आहे. लातूर संपादक महादेव भोसले.